आपली ही स्टिच चालू आहे, दुसरा शेप आहे आपला हा. मी तुम्हाला आधी पण सांगितलं, त्याच्यासोबत मी तुम्हाला ड्राफ्टिंगविषयी पण बोलली की आपल्याला पुढचं सेशन ड्राफ्टिंग घ्यायचं आहे, कारण आपला कोर्स हा बेसिक वर्कसाठी तुम्हाला बेसिक आहेत. जसं फॉर एक्झाम्पल ब्रायडलचे सायडर असतात, त्यांचे तुम्ही ब्लाऊज वर्क करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला बेसिक कोर्स पूर्ण करणं गरजेचं आहे आणि तो झाल्यानंतर तुम्ही ॲडव्हान्स करू शकता. यामध्ये आपण नेक्स्ट सेशनमध्ये ड्राफ्टिंग घेणार आहे. ड्राफ्टिंग हे कंपल्सरी आहे, जे मी आधी पण बोलले तुम्हाला काही वेळापूर्वी, परत सांगते, कारण प्रत्येकाला स्टिचिंग येत असेल असं नसतं. काहींना येतं, काहींना नाही येत. ज्यांना येतं ते आरामात ड्राफ्ट टाकतात, पण ज्यांना नाही येत त्यांच्यासाठी तो स्पेशल सेशन असणार आहे. म्हणजे सगळ्यांसाठीच आहे तो, पण गरजेचा आहे तो, कारण सगळ्यांना आलं पाहिजे. त्यासाठी मी रेडी ब्लाऊजवरनं ड्राफ्ट कसा टाकायचा हे शिकवणार आहे. प्लस ब्लाऊज पीसवरती त्या ड्राफ्टिंगचं मार्किंग कसं करायचं हे दाखवणार आहे. प्लस त्याचं मार्जिन किती सोडायचं आणि काही आता समजा ब्लाऊजवरती वर्क करायचं आहे तर त्याची स्टार्टिंग कशी करणार, त्याची सुरुवात कशी होईल, ब्लाऊज वर्क केल्यानंतर कसा दिसेल, त्याचे काही 2-3 पॅटर्न्स आहेत. प्रत्येक पॅटर्नला मी माझ्याकडे जेवढे अवेलेबल्स आहेत ते मी तुम्हाला दाखवेल. जे ब्लाऊज पीसवरती वर्क केलेले आहेत, स्टिचिंगचे ब्लाऊज मी तुम्हाला नाही दाखवणार, पण जे ब्लाऊज मी वर्क केले, जे मला आता स्टिच करायचे आहेत, जे वर्क केलेले ब्लाऊज आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सॅम्पल वर्क जे तुम्ही बेसिक शिकलाय त्याच्यावरती तुम्ही त्याचं काय करू शकता. म्हणजे जे मी तुम्हाला शिकवलं आहे त्याच स्टिचचा वापर करून, त्याच टकिंगचा, त्या बुट्ट्यांचा वापर करून मी जो ब्लाऊज वर्क केलेला आहे तो तुम्हाला दाखवला जाईल, जेणेकरून तुमचा हा बेसिक कोर्स कंप्लीट होईल. याच्यामध्ये सहसा जास्त वेळ नाही लागणार आहे तुम्हाला, कारण तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुम्हाला जसा वेळ असेल त्या वेळेनुसार तुमचं वर्क करायचं आहे तुम्हाला. पण रेग्युलर करा, असं नाही की आज केलं आहे आणि 4 दिवसांनी बसला, असं नका करू. रेग्युलर केलं तर तुमचा हात चांगल्या पद्धतीने बसेल आणि तुम्हाला पुढचं करणं सोपं जाईल. आता आपण ही स्टिच इथे संपवून घेऊ आणि आजचं सेशन इथे संपू, जेणेकरून पुढचं सेशन लगेच आपल्याला घेता येईल.
आता मी ही स्टिच संपवते, म्हणजे तुम्हाला वॉटर फिलिंग स्टिच दोन्ही शेपमध्ये कशी दिसते ते कळेल. हे तुम्ही, मी आधीच बोलले, फिल इन the blanks आहे. ॲक्च्युली रिकामी जागा तुम्हाला भरायची आहे. त्या रिकामी जागा भरण्यासाठी तुम्हाला या स्टिचचा वापर करायचा आहे. खूप अलगदरित्या मी घेतलेली आहे आणि तेवढ्याच अलगदरित्या तुम्हालासुद्धा करायचं आहे. तुमच्या काही क्वेरी असल्या, तुमचे काही डाऊट असले तरी तुम्ही ते आम्हाला विचारू शकता. आम्ही तुमच्यासाठी एनी टाईम अवेलेबल आहोत. एनी टाईम म्हणजे जे काही वर्किंग अवर्स असतात तेच, हां. सकाळी 10 ते संध्याकाळी एक 7 वाजेपर्यंत तुम्ही तुमचे काहीही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही विचारू शकता. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर आमचा दिलेला आहे, त्या व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करू शकता. तुमचे डाऊट तिथे क्लिअर होणार आहेत. त्याचबरोबर आपली इथे ही वॉटर फिलिंग स्टिच संपत आहे. ही स्टिच तुम्हाला यावी म्हणून मी ही तुम्हाला शिकवलेली आहे, कारण एखादा ब्लाऊज केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला भरल्यागत दिसण्यासाठी कधीकधी ब्राईडसुद्धा असतात ज्यांना सिम्पल ब्लाऊज पण लागतात, पण त्याला ब्राईड लुक आला पाहिजे. त्या ब्राईड लुकसाठी ह्या स्टिचचा वापर आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, तर मी इथे आता हे संपवते. आजचं सेशन आपलं इथपर्यंतच राहील. पुढच्या सेशनमध्ये आपण ड्राफ्टिंग घेऊ रेडी ब्लाऊजवरनं. मी तुम्हाला दोन्ही प्रकारे ड्राफ्टिंग दाखवणार आहे आणि ते झाल्यानंतर मग तुम्हाला ब्लाऊजवरती मार्किंग दाखवेल. तर ठीक आहे, नेक्स्ट सेशनला भेटू.